हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा जावो. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पुरी करोत हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. आज मी तुमच्याबरोबर एक टिप शेअर करणार आहे, ती म्हणजे आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे वाळवणाचे पदार्थ आणि लोणचं बनवायला देखील सुरुवात होते. आता लोणचं बनवण्याआधी काही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. ते म्हणजे लोणचं काचेच्या बरणीत किंवा चिनी मातीच्या बरणीत जर ठेवलं तर ते जास्त काळासाठी टिकलं जातं. आणि ती बरणी जी आहे ती छान स्वच्छ करायची, उन्हात वाळवून घ्यायची आणि त्यानंतर ना हिंगाचा खडा येतो ना, तो कढईमध्ये किंवा तव्यावर छान गरम करायचा. त्याचा जो धूर वाफ निघती त्या वाफेने सर्व बरणीला आतनं ती वाफ देऊन घ्यायची, जेणेकरून तुमचं जे लोणचं आहे ते जास्त दिवसासाठी टिकलं जाईल. आता दुसरी टिप ती म्हणजे जेव्हा महिन्यातनं, 15 दिवसातनं किंवा 1.5 महिन्यातनं एकदा लोणच्याची बरणी उन्हात ठेवायची आणि त्यानंतरनं स्वच्छ जागेत अशी ठेवायची. तिसरी टिप ते म्हणजे जेव्हा तुम्ही लोणच्याची बरणी खोलता लोणचं काढण्यासाठी, तेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये, जास्त प्रमाणात लोणचं बाहेर काढून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला सारखं सारखं वारंवार लोणच्याची बरणी, मोठी बरणी जी असते ती खोलून लोणचं काढावं लागणार नाही. आणि असं केल्याने लोणचं पटकन खराब होतं, सारखी बरणी ओपन करून उघडून लोणचं काढल्याने. आणि सर्वात शेवटची गोष्ट ते म्हणजे लोणचं काढण्यासाठी नेहमी कोरडा चमचा वापरायचा. कोरड्या चमच्यानेच लोणचं काढायचं, जेणेकरून पाणी त्याच्यात जाणार नाही आणि लोणचं खराब होणार नाही. चला तर मग ह्या टिप्स नक्कीच फॉलो करा. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर एक म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणताही ऋतू असो, डोशाचं जे बॅटर आहे किंवा इडलीचं बॅटर जास्त फुलण्यासाठी, छान फर्मेंट होण्यासाठी काय तुम्ही टिप्स वापरल्या पाहिजे हे शेअर करणार आहे. आता उन्हाळा आहे त्यामुळे पीठ जास्त फर्मेंट होतं किंवा फुलतं, त्याला काहीच डाऊट नाही. पण ज्यावेळेस पावसाळा असतो किंवा हिवाळा असतो त्यावेळेस तुम्ही काय ट्रिक वापरू शकता किंवा कोणत्या टिप्स वापरू शकता जेणेकरून तुमचं पीठ जे आहे ते छान फुललं जाईल, हे आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि याआधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी ओल्या नारळाची चटणी शेअर केलेली आहे, डाळवं वापरून केलेली आहे. पण जर तुमच्याकडे भाजकी डाळ नसेल किंवा फुटाणे नसतील तर तुम्ही काय वापरू शकता या आज मी दोन गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर चमचमीत असा दुपारच्या जेवणाचा बेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुमचे काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, नक्कीच कमेंट डाऊन करा, ज्याची उत्तरं देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
आणि मी 4 वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत, 1.25 वाटी उडदाची डाळ, अर्धा चमचा मेथी दाणे, सर्व स्वच्छ धुवून 3 ते 4 पाण्यांनी जवळपास 6 ते 7 तास भिजत ठेवले होते. त्यानंतर दळण्याच्या जस्ट अर्धा ते पाऊण तास आधी मी या ठिकाणी पाऊण वाटी पोहे भिजत ठेवलेले आहेत. आता सर्वात पहिल्यांदा हे तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण तांदळातलं पाणी मी या ठिकाणी वापरत नाही. उडदाची डाळ धुवून घेत नाही, ती त्यातील पाणी मी वाटण्यासाठी वाटत असते. आता पहिल्यांदा काय झालं, उडदाची डाळ वाटून घ्यायची असते, पण मी तांदूळ वाटून घेतलेला आहे, कारण डाळ वाटली की ती चिकट चिकट होते, त्यामुळे पहिल्यांदा डाळ वाटून घ्यायची आणि त्यानंतर तांदूळ, जेणेकरून काय होतं तांदूळ म्हणजे भांडं जास्त खराब होत नाही. आणि वाटण्यासाठी जर एक्स्ट्राचं पाणी लागलंच तर तुम्ही कोमट पाणी वापरायचं. कोणताही ऋतू असो वाटण्यासाठी नेहमीच कोमट पाणी वापरायचं, जेणेकरून तुमचं जे बॅटर आहे ते गरम राहतं आणि गरम बॅटर पटकन फर्मेंट होतं. आता मस्त वाटून झालेलं आहे सर्व. आता वाटल्याच्या नंतर ना या ठिकाणी मी 2 पद्धती वापरते, ते म्हणजे अशी एका डायरेक्शनमध्ये फेटत जायचं, हे बॅटर जवळपास 10 मिनिट फेटून घ्यायचं आणि जेणेकरून काय होतं तुमच्या बॅटरमध्ये हवा भरली जाते. आता दुसरी पद्धत ते म्हणजे असं, हे अशा पद्धतीने तुम्ही हे बॅटर मिक्स करून घ्यायचं. जवळपास 5 ते 10 मिनिट तुम्हाला हे बॅटर अशा पद्धतीने मिक्स करत घ्यावं लागतं, जेणेकरून तुमच्या बॅटरमध्ये हवा भरली जाते. हे बुडबुडे पाहू शकतात, ते हवेचेच बुडबुडे आहेत. छान जास्त बुडबुडे आले म्हणजे मस्त हवा भरली जाते आणि हवा भरली गेली बॅटरमध्ये तर काय होतं, बॅटर छानपैकी फुललं जातं. एकतर वाटताना कोमट पाणी वापरायचं, त्यानंतर ना अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तुमचं बॅटर कोणताही ऋतू असो छान मस्तपैकी फुललं जातं. आता मी हे बॅटर छान फुलून म्हणजे मिक्स करून घेते आणि त्यानंतर ना झाकण ठेवून द्यायचं. आणि जर तुमच्याकडे म्हणजे पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात जर तुम्ही हे बॅटर बनवत असाल तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, हे मिक्स करून झालं की या पातेल्याच्या खाली परात घ्यायची किंवा मोठं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये कोमट पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे पातेलं ठेवून द्यायचं. जवळपास 15 ते 20 मिनिट तुम्ही हे गरम कोमट पाण्यात पातेलं ठेवून द्यायचं. त्यानंतर ना असं ब्लँकेट घ्यायचं एखादं, वरनं आणि खालनं असं हे ब्लँकेटने झाकून घ्यायचं. आता उन्हाळा असल्यामुळे मी हे प्लॅटफॉर्मवरच ठेवते. उन्हाळा नसेल तर तुम्ही हे जे आहे ते डायरेक्टली तुम्ही असं गरम वातावरण जे या ठिकाणी असतं किचनच्या खाली एखाद्या कोपऱ्यात देखील ठेवू शकता. आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे चेक करते आणि माझ्याकडनं एक चुकी झाली, म्हणजे पातेलं माझं छोटं पडलं आणि बॅटर खूप जास्त प्रमाणात फुललं गेलं आणि आता यातील हे जे बॅटर जे आहे ते बाहेर आलेलं आहे. अजून एक काम वाढलं, पण ठीक आहे, काही हरकत नाही. पण आपलं बॅटर मस्तपैकी फर्मेंट झालेलं आहे, फुललं गेलेलं आहे. इडली असो, डोसा असो किंवा आप्पे असो, कोणतंही बॅटर बनवण्यासाठी या ज्या टिप्स आहेत त्या नक्कीच फॉलो करा. कोणताही ऋतू असो तुमचा बॅटर खूप छानपैकी फुललं जातं.
आता बॅटर जास्त दिवस म्हणजे एकदम बॅटर बनवून आठवड्याभरासाठी कसं स्टोअर करू शकता हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण त्याआधी चटणी बनवून घेऊयात. आता डाळवं जर नसेल तर तुम्ही अशा प्रकारचे शेंगदाणे, मुठभर शेंगदाणे तेलात भाजून घ्यायचे. त्यानंतर खोबरं, आलं लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने. जर तुम्हाला तिखट बनवायची नसेल किंवा सफेद चटणी बनवायची असेल तर तुम्ही कोथिंबीर आणि हिरवी मिरची नाही वापरली तरीही चालेल. ती देखील चटणी खूप छान लागते आणि मुलं देखील खाऊ शकतात. जे तिखट खात नाही असे मुलं देखील ही चटणी खाऊ शकतात. जर तुम्हाला तिखट बनवायची नसेल तर मिरची आणि कोथिंबीर वापरायची नाही, जेणेकरून तुमची चटणी जी आहे ती सफेद चटणी बनून तयार होईल. आता या ठिकाणी हे वाटून घेतलं. मी पुदिना घालत असते कारण पुदिना घालून टेस्ट खूप छान येते, पण पुदिना नाहीये त्यामुळे मी कमी आंबट असलेलं दही 2 चमचे यामध्ये टाकून घेणार आहे आणि हे टाकून मी हे वाटून घेणार आहे. जर तुमच्याकडे पुदिना नसेल तर तुम्ही दही वापरू शकता. एक आंबट चव यायला पाहिजे चटणीला, जेणेकरून तुमची चटणी देखील खूप छान अशी लागते. त्यामुळे मी या ठिकाणी थोडंसं दही वापरून घेतलेलं आहे. चटणी तयार झाली. आता यावर मीठ टाकून घेऊ आणि तडका देऊ. तडका देण्याची देखील अजून एक पद्धत आहे, म्हणजे मी अशा पद्धतीने देखील तडका देत असते. ते म्हणजे पातेल्यात तेल गरम करायचं, मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची आणि त्यामध्ये मी हळद देखील वापरत असते. हो, चटणीमध्ये मला हळद देखील आवडते. ऑप्शनल आहे, तुम्हाला वापरायची असेल तर वापरू शकता, नाही तर स्किप देखील करू शकता. आता यानंतरनं जे तुम्ही चटणी बनवलेली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आणि आता जितकी चटणी ग्रेव्हीदार हवी आहे ज्या पद्धतीची त्या पद्धतीने तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. एक उकळी येऊन द्यायची आणि त्यानंतरनं गॅस बंद करायचा. तुमची चटणी मस्तपैकी बनवून तयार होते. याआधी देखील मी ओल्या नारळाच्या चटणीची रेसिपी शेअर केलेली आहे. त्याचबरोबर लाल चटणी जी डोशाबरोबर खातात टोमॅटोची, त्याची देखील रेसिपी शेअर केलेली आहे. शेंगदाण्याची चटणी त्याची देखील केलेली आहे. खूप साऱ्या चटणीची रेसिपी मी शेअर केलेली आहे. प्लेलिस्टमध्ये चटणी रेसिपी जर सर्च केलं तरी तुम्हाला ती मिळून जाईल. आता जितकं बॅटर मला आजसाठी लागत होतं तेवढं मी काढून घेतलेलं आहे. बाकीचं बॅटर मी डायरेक्टली फ्रीजमध्ये ठेवणार आहे. मी जास्तीचं बॅटर बनवून ठेवते कारण मग आठवडाभर तुम्हाला ते वापरता येतं. पण बॅटर स्टोअर करताना तुम्ही त्यामध्ये मीठ वापरू शकत नाही. जितकं तुम्हाला बॅटर आजसाठी लागतं ते काढून घ्यायचं, त्यामध्ये मीठ मिक्स करायचं आणि ते वापरायचं. जे पातेल्यातलं मोठं बॅटर असतं त्यामध्ये मीठ वापरायचं नाही. जर तुम्ही मीठ न वापरता तसंच ठेवलं फ्रीजमध्ये तर ते आठवडाभरासाठी खूप छान असं राहतं. त्यामुळे मीठ न वापरता तुम्ही हे बॅटर स्टोअर करू शकता. आता जितकं बॅटर लागत होतं तेवढं काढून घेतलं, मीठ टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी अजून टाकलं जेणेकरून डोशासाठी बॅटर रेडी होईल. छान बॅटर रेडी झालेलं आहे. दुसरीकडे तवा देखील गरम झालाय. आता दोनदा पाणी शिंपडून मी हे त्याचं टेम्परेचर मेंटेन करून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे डोशाचं बॅटर जे आहे यावर सोडून घेऊ. आणि हे पाहू शकता कन्सिस्टन्सी बॅटरची अशा पद्धतीचं हवं आहे, खूप पातळ नाही खूप घट्ट देखील नाही. अशा पद्धतीने आपला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. तूप, तेल, बटर काही देखील तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला मसाला डोसा बनवायचा असेल तर तुम्ही याच्यासोबत चटणी देखील बनवू शकता, खूप छान लागते. पण सकाळच्या गडबडीमध्ये चटणी एकच चटणी आणि डोसा होऊन जातो. जर टिफिन पण बनवायचा असेल तर, जर रविवार असेल तर तुम्ही मसाला डोसा देखील बनवू शकता, पण टिफिन बनवायचा असल्यामुळे मी एकच ओल्या नारळाची चटणी केली आणि डोसा मस्त नाश्ता तयार झालेला आहे. खूप छान पद्धतीने हा डोसा बनवून तयार होतो. अशा कडा सुटायला लागल्या की तुम्ही हा पलटी करून घेऊ शकता. पलटी नाही करायचा, म्हणजे डायरेक्टली फोल्ड करायचा आणि आपला डोसा या ठिकाणी रेडी झालेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला जितके डोसे हवे आहेत त्याप्रमाणे तुम्ही डोसे बनवून घेऊ शकता. मस्त आपला हा डोसा बनवून तयार झालेला आहे. अजून एक डोसा बनवून घेते आणि चटणी. मस्त आपला सकाळच्या नाश्त्याचा बेत सिंपल पण एकदम भारी असा तयार झालेला आहे. चटणीसोबत हा डोसा तो खूप छान लागतोच. आणि त्यानंतर दुपारच्या जेवणाची तयारी. तर दुपारच्या जेवणासाठी मी आज खूप दिवसातनं भरलेल्या दोडक्याची भाजी बनवलेली आहे. खूप छान आणि चमचमीत अशी बनवली. कधीतरी चमचमीत खाण्याची इच्छा होते ना, तर त्यासाठी मी आज अशी ही चमचमीत भाजी बनवलेली आहे. याची रेसिपी मी चॅनलच्या म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी देईल, ती देखील तुम्ही चेक करू शकता. खूप छान ही दोडक्याची भाजी बनवून तयार होते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, हा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, डोसा, चटणी आणि दोडक्याच्या भाजीची रेसिपी नक्की पहा आणि एकदा नक्की ट्राय करा. ट्राय करून झाल्याच्या नंतर ना कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.